आज मी करडईची भाजी बनवणार आहे, जी खाण्यासाठी एकदम हेल्दी आहे आणि झटपट होतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी करडईची भाजी घेतलेली आहे. देठं काढून फक्त इथे मी पानं घेतलेले आहेत. आता या पानांचे हे अशा प्रकारे आपण तुकडे करून घेऊयात. तर इथे हे भाजी निवडून झालेली आहे. आता हे 2-3 वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊयात. तर भाजी स्वच्छ अशी धुवून झाली की आता भाजी आपण उकळून घेऊयात. तर इथे कढईमध्ये अर्धी वाटी पाणी घातलेले आहे आणि यामध्ये आपण हे धुलेली भाजी टाकूयात आणि 3-4 मिनिटे हाय फ्लेमवर आपण ही भाजी चांगली अशी शिजवून घेऊयात. तर इथे ही भाजी दिसायला आता जास्त दिसत असली तरी शिजल्यानंतर याचं प्रमाण कमी होतं. तर इथे हे भाजी 5 मिनिटे हाय फ्लेमवर चांगलंसं शिजवून घेतलेले आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि यामध्ये आता थंडगार पाणी टाकूयात आणि आता ही भाजी आपण पिळून घेऊयात. यातलं अगदी हलकं हलकं आपल्याला पिळून यातलं पाणी काढायचं आहे आणि ही भाजी आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये 4 चमचे हिरवी मिरचीचं पेस्ट घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हवं तेवढं हिरवी मिरचीचं पेस्ट टाकू शकता. 5 ते 6 हिरव्या मिरच्या मिक्सरवर फिरवून ते इथे मी घातलेले आहे. आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालूयात. तर इथे हे 4 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. शेंगदाणे भाजलेले नाहीत, कच्चे शेंगदाणे आहेत. 1 चमचा लसूण पेस्ट घालूयात. लसूण हे ओबडधोबड कुटून घेतलेले आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि हे सर्व व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. तर इथे हे सर्व चांगलंसं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण भाजी करून घेऊया. तर कढईमध्ये 1 चमचाभर तेल घेतलेले आहे. तेल गरम झालं की यामध्ये हिरवी मिरची आणि शेंगदाणे मिक्स केलेली भाजी या तेलावर टाकून घेऊयात आणि मिनिटभर आपण हे भाजी परतून घेऊयात. तर इथे हे मीडियम फ्लेमवर मिनिटभर भाजी चांगली अशी परतून घेतलेली आहे. यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. इथे हे सुकीच अशीच भाजी परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे हे करडईची भाजी मिनिटभर चांगली अशी परतली गेलेली आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशा प्रकारे हेल्दी करडईची भाजी बनवून झालेली आहे. करायला अगदी सोपी आहे आणि झटपट हे होतं आणि ही भाजी भाकरीसोबत एकदम चविष्ट लागते. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.